रामकृष्ण हरी. बऱ्याच लोकांची अशी एक समस्या असते. समस्या अशी असते की बऱ्याच लोकांना निद्रा येत नाही, झोप लागत नाही. आपल्याकडे आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य या तीन उपस्तंभ सांगितलेले आहेत. ज्या लोकांना झोप चांगल्या पद्धतीने लागते, ज्या लोकांना चांगलं खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं, पोट चांगल्या पद्धतीने साफ राहतं, <clears throat> ब्रह्मचर्य ही गोष्ट आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. तर महत्त्वाचा मुद्द्याला मी हात घालत आहे. लोकांना आजकाल झोपा लागत नाहीत. झोप लागणं म्हणजे तुम्ही माझं जर तुम्ही ऐकाल तर सगळ्यामध्ये सर्वात जास्त सर्वात सुखी प्राणी कोण असं मला तुम्ही जर विचारलं, मला तुम्ही हा प्रश्न विचारला सर्व लोकांनी की सर्वात सुखी प्राणी कोण, तर सर्वात सुखी प्राणी हा की ज्याला ज्याला म्हणजे जमिनीला पाठ लागताच झोप लागते, हा सर्वात सुखी प्राणी. ही सुखी प्राण्याची व्याख्या जर आता केली सध्याच्या काळामध्ये तर ती काय वावगी ठरणार नाही, तर ती योग्य अशी ठरेल. याचं कारण असं की लोकांना झोप लागत नाही, रात्रभर मानसिक ताण, मानसिक तणाव, मानसिक विवंचनामुळे माणसं त्रस्त असतात, माणसं हैराण असतात आणि या गोष्टीमुळं बऱ्याच लोकांना त्राससुद्धा होतो आहे. बरेच लोक आम्हाला तसं सांगतात की आम्हाला झोप लागत नाही, रात्रभर जागायला लागतं, ह्या कुशीवरून त्या कुशीवरती वळ. विशेषतः वयस्कर जे काही माणसं आहेत त्या वयस्कर माणसांना त्या गोष्टीचा जास्त त्रास होत असतो. तर यासाठी काही परिणामकारक एकदम लागू पडणारे असे काही उपाय आपल्याकडे आहेत का की जेणेकरून आम्हाला छान पद्धतीने आराम असा पडून जाईल? तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला उपाय सांगत आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटापर्यंत पाहावा अशी विनंती मला तुम्हा सर्व लोकांना करायचं आहे. कारण व्हिडिओ 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीमध्ये आहे, दीर्घकालीन व्हिडिओ आहे, मोठा व्हिडिओ आहे, परंतु तुमच्या बऱ्याच समस्यांचं निराकरण या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. काय करायचं अशा वेळेला? झोप लागत नसेल तर काही गोष्टी पाळणं गरजेचं असतं. एकतर वेळेवरती जेवण करणं गरजेचं असतं. तुम्ही वेळेवरती जेवण करताय काय ह्याही गोष्टी पाहणं गरजेचं असतं. वेळेवर जेवण करणं, खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने पचलं पाहिजे, खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने झिरलं पाहिजे, तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ राहिलं पाहिजे. या तीन गोष्टी गरजेच्या असतात. तर आता दुपारी झोपायचं की नाही असे प्रश्न मला बरेच लोक विचारतात. तर दुपारी झोपणं ही जी काही संकल्पना आहे, दुपारी तुम्ही झोपताय, तर त्याच्यामुळे होतं काय की मग रात्रीची झोप लागत नाही. त्यामुळे दुपारी ज्यांना रात्रीची नीट झोप लागत नाही त्यांनी दुपारी झोप टाळावी असं माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे, अशी माझी सर्व लोकांना विनंती आहे. सकाळी लवकर उठे त्यास आरोग्य धनसंपदा लाभे अशी एक म्हण आपल्याकडे आहे आणि ही म्हण यथार्थाने योग्यसुद्धा आहे.
सकाळी लवकर उठायचं म्हणजे किती वाजता उठायचं? ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठेत जीर्णाजीर्ण निरूपयेत असा एक श्लोक आहे. म्हणजे ब्राह्मे मुहूर्त, आता ब्राह्ममुहूर्ताचं प्रत्येकाने वेगवेगळ्या म्हणजे ब्राह्ममुहूर्त जी काही व्याख्या असते ती पहाटे सूर्योदयापूर्वी साधारण एक 4:30 ते 6 या दरम्यान ब्राह्ममुहूर्त सांगितलेला आहे शास्त्रानुसार. परंतु आजकाल माणसं आम्हाला जेव्हा जाग येते तो ब्राह्ममुहूर्त, म्हणजे 7ला येऊ दे, 6ला येऊ दे, 8ला येऊ दे, तर तो ब्राह्ममुहूर्त. हा जो काही विपर्यास केलेला आहे ब्राह्ममुहूर्ताचा हा चुकीचा आहे. ब्राह्ममुहूर्तामध्ये तुम्ही उठलात तर तुम्हाला तुमचं अपानवायू म्हणजे पोट चांगल्या पद्धतीने साफ राहायला मदत होते, तुमचं अन्न चांगल्या पद्धतीने जिरतं, भूक लागतं. जी काही सकाळी बघा, एक मध्यंतरी एक सर्वे केला गेला, जी माणसं खूप वर्ष जगतात त्यांचा अभ्यास केल्यानंतर असा निष्कर्ष काढला गेला की जी लोकं सकाळी लवकर उठतात, सकाळी लवकर उठणं म्हणजे किती वाजता, तर 4 ते 5 या दरम्यान जी लोकं उठतात, आंघोळ करतात, काही पाठपूजा देवपूजा करतात, तर त्यांचं आरोग्य हे दीर्घकालीन असतं असा एक निष्कर्ष काढला गेला. आणि हा निष्कर्ष यथार्थाने योग्यसुद्धा आहे. तुम्ही सकाळी लवकर उठलं पाहिजे. सकाळी लवकर उठलं की संध्याकाळच्या वेळेला 10, 9-10च्या वेळेला लवकर झोप लागते. तुम्ही सकाळी 8-9 वाजता जर उठत असाल तर रात्रीची साहजिकच तुमची झोप भरपूर झालेली असते, त्यामुळे रात्री झोप लागत नाही. मग मोबाईल बघणं किंवा मग चॅटिंग करणं किंवा TV बघणं, त्याच्यामुळे मग सगळंच सावळा गोंधळ होऊन जातो. त्यामुळे रात्रीची झोप ही साधारण 10 ते 11 आताच्या काळानुसार. सुरुवातीच्या काळात लोकं 7 ते 8लाच झोपत, 6ला जेवण करत, 6ला जेवण करत 7 ते 8 वाजता झोपत. आता तसं राहिलं नाही. म्हणजे धावपळीचा काळ, त्या ताणतणावाचा काळ किंवा नोकरी किंवा काय कामधंदे या निमित्तानं साधारण 8 ते 8:30 या दरम्यान किंवा 8 ते 9 या दरम्यान जेवण झालं पाहिजे. आणि जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये, कारण ते पचलं जात नाही. मग साधारण एक तास दीड तासाचा 2 तासाचा अंतर पाहिजे. त्या हिशोबाने एक 10, 10:30, 10:45, 11पर्यंत पुष्कळ आहे म्हणजे आत्ताच्या काळानुसार. मग 11 वाजता झोपून तुम्ही 6 वाजता उठणं गरजेचं असतं. 6 वाजता. मग तुम्ही जर 10 वाजता झोपलात तर अतिउत्तम, परंतु 11 वाजता झोपून तुम्ही 6 वाजता उठणं हे अत्यंत गरजेचं असतं. आता झोप लागण्यासाठी काही उपाय आहेत का? होय, झोप लागण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टींचा विचार आपण या अनुषंगाने करू शकतो. झोपा चांगल्या पद्धतीने लागण्यासाठी आयुर्वेदामध्ये बरेचसे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टींचं वर्णन मी तुम्हाला करत आहे. आयुर्वेदामध्ये वेगवेगळी औषधं असतात, निद्रोदय रस, आईफेनास रस, असे वेगवेगळे औषधं असतात. ती औषधं तुम्ही आपल्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने घ्यावीत अशीही विनंती मला तुम्हाला या अनुषंगाने करायची आहे. तुम्ही साधे साधे सोपे सोपे उपाय अवश्य करू शकता. साधे साधे सोपे सोपे उपाय कसले उपाय? एकदम सिंपल उपाय, साधे उपाय. उपाय काय आहेत? तर तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे 10 ते 10:30 11 वाजता झोपलं पाहिजे. झोपताना बघा, मी तुम्हाला सिंपल उपाय सांगतोय, परिणामकारक उपाय सांगतोय, साधे उपाय सांगतोय, परंतु ते उपाय केले पाहिजेत. झोपताना डोळ्यावरती पाणी मारणं हा एक प्रकार करायचा, पायावरती पाणी मारणं हा एक प्रकार करायचा. आता का करायचा तेही तुम्हाला सांगतो. डोळ्यावरती पाणी मारल्यामुळे दिवसभर कसं आपण डोळे बघा, आपण काम करतो, मोबाईलवरती बघतो किंवा बाकीचं बऱ्याच गोष्टी, त्यामुळे डोळ्यांना ताण आलेला असतो. डोळ्यावरती पाणी मारणं किंवा पाणी असं थोडंसं हलक्या हाताने मारणं यामुळं डोळे छान पद्धतीने काम करत असतात. पायावरती पाणी मारल्यामुळं आपल्या ज्या काय नाड्या असतात त्या नाड्या शांत राहतात, त्यामुळे पायावरती पाणी मारणं हे गरजेचं असतं. तर हा साधा सोपा उपाय करायचा. पुसून घ्यायचा स्वच्छ कापडानं. स्वच्छ कापडानंतर पुसून घेतल्यानंतर तुम्ही एक साधा उपाय करायचा. साधा उपाय कसला, तर तुम्ही एक तेल घ्यायचं. तेल कुठलं, एक खोबरेल तेल, सगळ्यांना माहिती आहे खोबरेल तेल. चांगल्या दर्जाचं खोबरेल तेल घ्यायचं. खोबरेल तेल घेतल्यानंतर ते तुम्ही काशाचं भांडं घ्यायचं, काशाच्या भांड्याला खोबरेल तेल लावायचं आणि तळपाय, असं तळपाय, समजा हा तळपाय, तळपायच्या जोरात कोणाला तरी सांगायचं आपल्या घरात जवळच्या व्यक्तींना, आजी असेल समजा आता किंवा कोण असेल, आई असेल, त्यांना सांगायचं जोरामध्ये घासायला सांगायचं, जोरात घासायला सांगायचं, जेणेकरून अशी वाफ आली पाहिजे, अशी वाफ आली पाहिजे तळपायला. तळपाय, तळहात, कानशिलं याचा जोरात मालिश करायची. ही जी काही पद्धत आहे ही पद्धत पूर्वीच्या काळाची पद्धत आहे. यानं झोप छान पद्धतीने लागते. तर ही तुम्ही याचा अवश्य वापर करून घ्या. सहदेवी तेल म्हणून बाजारामध्ये मिळतं. या सहदेवी तेलाचा सुद्धा नित्य अभ्यंग केला, तळपाय तळहात असं मालिश केली तरीसुद्धा छान पद्धतीने तुम्हाला झोप लागत असते. ते बाजारामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होईल, तर तुम्ही अवश्य मागून घ्या किंवा सांगा. तर हा साधा सोपा उपाय अवश्य करावा. आयुर्वेदामध्ये म्हशीचं दूध हे निद्राकर म्हणून सांगितलं आहे. म्हशीचं दूध हे पचायला जड असतं. ज्यांना पचनाचे जर त्रास नसेल, झोपा न लागणं हा प्रकार विशेषतः आजकाल आजी आजोबा वयस्कर जी काही माणसं आहेत त्यांना झोपा न लागणं हा प्रकार होत असतो. तर त्यांच्यासाठी तुम्ही त्या लोकांसाठी म्हशीचं समजा 1 कप, 1.5 कप, 2 कप दूध, त्याच्यामध्ये साखर टाकून थोडीशी तूप टाकून जर पिलं गेलं तर झोप छान पद्धतीने लागते. आणि ह्या झोपेसाठी अतिउत्कृष्ट असा हा घरगुती उपाय आहे. बऱ्याच लोकांना मी हा सांगत असतो आणि त्याचा परिणाम अत्यंत चमत्कारिक असे झालेले असतात. झोप न लागल्यामुळं वेगवेगळ्या समस्या होतात, चिडचिडपणा वाढतो, डोकं दुखतं. समजा तुम्ही रात्रभर जागरण केलात, तुम्हाला झोप न लागल्यामुळं डोकं दुखतं, डोळ्याची आग होते, हातापायाची आग होते आणि जे काय आपण काम करतो दैनंदिन काम त्यांच्यात लक्ष लागत नाही. तर त्याच्यावरती काय सांगता येईल? त्याच्यावरती तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर करणं, आहारामध्ये तुपाचा वापर करणं. आयुर्वेदामध्ये काळ्या मनुका आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. काळ्या मनुकाचे आजकाल बाजारामध्ये वेगवेगळे प्रकार मिळतात. तुम्ही म्हणता कुठली काळी मनुका, अशी कमेंटसुद्धा करतात. काळे मनुका, त्याच्यामध्ये ज्या काळ्या मनुकामध्ये बिया नाहीत, अशी काळ्या मनुका जर तुम्ही सेवन करताय ज्याच्यात बिया नाहीत, बिया नसणाऱ्या मनुका, तर काळ्या मनुका, तर ह्या काळ्या मनुका तुम्ही चावून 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 खाताय तर तुम्हाला छान पद्धतीने आराम नक्कीच पडून जाईल. या काळ्या मनुका तुम्ही खाव्यात असंही तुम्हाला मी या ठिकाणी सांगत आहे. कारण काळ्या मनुका ह्या आयुर्वेदानुसार चक्षुष्य, चक्षुष्य म्हणजे चक्षु म्हणजे डोळे, चक्षुष्य डोळ्यांना हितकर असे सांगितले आहेत. डोळ्यांचे वेगवेगळे त्रास कमी होणार असे सांगितले आहेत. त्यामुळे काळ्या मनुका या तुम्ही सेवन करावा असंही मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. चक्षुष्य डोळ्यांच्यासाठी अत्यंत हितकर, डोळ्यांसाठी अत्यंत लाभदायक. मग त्या काळ्या मनुका किती खायच्या? काळ्या मनुका ह्या आपल्याला पचतील त्या पद्धतीने, म्हणजे किती आपल्याला सकाळी साधारण एक, मी तर बऱ्याच लोकांना 100-100 सुद्धा काळ्या मनुका खायला सांगत असतो. तर तुम्ही काळ्या मनुका किती घ्याल तर साधारण एक 15 ते 20 ते 25 किंवा 30 ते 40 या मनुका तुम्ही खाऊ शकता. जर शौचाला पातळ झाली, कारण काळ्या मनुका या पोट छान पद्धतीने करत असतात, पोटाच्या तक्रारी कमी करत असतात, पोट साफ म्हणजे विरेचनाचं काम करत असतात, तर ते विरेचनाचं काम या काळ्या मनुकामुळे छान पद्धतीने करत असतं. त्यामुळे काळ्या मनुकाचं प्रमाण आपल्या कोट्याचा अंदाज घेऊन ठरवावं. कोट्याचा अंदाज घेऊन कसं ठरवायचं? जर शौचाला पातळ झाली तर समजा 35-40 मनुकामुळे शौचाला पातळ असेल तर 5-10 मनुका कमी करायच्या. साधारण 20 ते 25 सकाळी, 20 ते 25 संध्याकाळी, हा ठोकताळ नियम आहे. हा नियम तुम्ही पाळू शकता. आणि काळ्या मनुका या डोळ्यांसाठी चांगल्या. पित्त, रात्री जागरण केल्यामुळे जे काय पित्ताचा त्रास होतो बऱ्याच लोकांना, म्हणजे मळमळ, जळजळ, आंबट डेकरसुद्धा त्रास होतो, तो पित्ताचा त्रास या काळ्या मनुकामुळं कमी होऊन जाईल. तर साधा सोपा उपाय तुम्ही अवश्य करून घ्या, त्याचा तुम्हाला छान पद्धतीने फायदा हा नक्कीच नक्कीच होऊन जाईल. तर आता आयुर्वेदामध्ये एक तक्रधारा नावाचा प्रकार असतो, तो तुम्ही आपल्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांकडून करून घ्यायचा. हा तक्रधारा प्रकार कसा असतो हे तुम्हाला मी सांगतो. हे जे काय डोळ्यांच्या ज्या काय भुवया असतात त्याच्यामध्ये एक भांडं असतं बघा, तुम्ही आयुर्वेदिक पंचकर्म सेंटर असं जे काय असतं त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं सुद्धा असेल. तर भांडं असतं, भांड्यातून एक होल असतं, हे होल ह्या ठिकाणी सोडलं जातं. त्याच वेळेला डोक्याला मालिशसुद्धा केली जाते, डोळ्यावरती पट्टी ठेवली जाते, कापसाची पट्टी ठेवली जाते. तर तक्रधारा म्हणजे ताकाची धार, ताकाची धार कशा पद्धतीने करायची ते तुम्हाला सांगतो. साधी सोपी पद्धत आहे. आयुर्वेदामध्ये जटामांसी नावाचं जे काही औषध आहे, जटामांसी सर्पगंधा, हे हृदयावरती छान पद्धतीने काम करतात, हे मेंदूवरती छान पद्धतीने काम करतात. तर ते जटामांसी सर्पगंधा नावाचे जे काही पावडरी असतात, तर ते मी विरजन ज्यावेळेला आपण करतो, दुधाचं विरजन आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, दुधाचं आपण विरजन करतो म्हणजे दही तयार करतो. ते विरजन करताना साधारण पाव चमचा, अर्धा चमचा, म्हणजे तुम्हाला किती लागेल त्यानुसार एक चमचा ते पावडर टाकली जाते. हे दुधाचं विरजन केलं जातं, दुधाचं विरजन केलं जातं, दही तयार केलं जातं त्या दुधाचं. आणि दही केल्यानंतर दही घुसळलं जातं, मग दही घुसळल्यानंतर त्याच्यानुसार ताक तयार केलं जातं. आणि हे ताक, हे तक्रधारा तुम्ही ह्या ठिकाणी म्हणजे आपल्या ज्या डोळ्यां दोन्ही डोळ्यांच्यामध्ये भुवई आहे, त्या भुवया ठिकाणी जर सोडली तर तुम्हाला झोप छान पद्धतीने लागते. त्याच वेळेला खोबरेल तेलाची किंवा वेगवेगळ्या तेलांची मालिशसुद्धा, ब्राह्मी तेल, ब्राह्मी जटामांसी सिद्ध तेलाची मालिश केली तरीसुद्धा केसांसारख्या समस्या कमी होऊन जातात. तर हा साधा सोपा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. त्याचा छान पद्धतीने फायदा हा बऱ्याच लोकांना होत असतो, झालेला आहे. अतिउत्कृष्ट असा हा उपाय, अत्यंत छान, सर्वांना परिणामकारक, सर्वांना फायदेशीर असा हा उपाय. सर्व लोकांनी अवश्य हा प्रयोग करून घ्या. सर्वांना त्याचा फायदा हा 100% होणारच आहे. त्याविषयी तुम्ही काही काळजी करू नसावी. तर हा तुम्ही प्रयोग सांगितलेला हा तक्रधाराचा आपल्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्य जे काही असतात त्यांच्याकडून तुम्ही अवश्य करून घ्या. त्याचा तुम्हाला 100% रिझल्ट हा मिळणार आहे. तक्रधाराचा प्रयोग. आत्ता तुम्हाला काही गोष्टी सांगतो मी, त्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. गोष्टी अशा आहेत की झोप चांगली लागण्यासाठी आहारामध्ये स्निग्धांशपणा जास्त गेला पाहिजे, कोरडेपणा नको. मग कोरडेपणा तुम्ही शिळं पाकं, आता बघा शिळं पाकं जर तुम्ही खात असाल, कोरडं कोरडं अन्न खात असाल तर स्निग्धांशपणा शरीरामध्ये कमी जातो. आणि हा स्निग्धांशपणा जर कमी केला तर साहजिकच झोप लागत नाही आणि झोप लागली नसल्यामुळे वेगवेगळ्या समस्या या निर्माण होत असतात. मग तुम्ही आहारामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे काळ्या मनुका, दूध, तूप, तुपाचं प्रमाण हे जास्तीत जास्त असावं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे ही गोष्ट साधी आहे. ज्या लोकांना झोप लागत नाही ते त्या लोकांना मी एक उपाय करायला सांगतो. मी असे वेगवेगळे घरगुती उपाय सांगत असतो आणि परिणामकारक श्रेष्ठ उपाय असतात, साधे उपाय असतात. जनरली झोप जे काय आता बघा, जे शारीरिक कष्ट लोक जास्त करतात, शारीरिक कष्ट करणारे लोकांचं प्रमाण हे हळूहळू कमी होत चाललेलं आहे. मानसिक कष्ट करणाऱ्या लोकांचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. तुम्ही म्हणजे मी, आम्ही म्हणजे बरीचशी लोकं ही मानसिक ताण म्हणजे टेन्शन किंवा मानसिक ताणतणाव किंवा मानसिक टेन्शन, मानसिक कष्ट करण्याचा आपल्याकडे जास्त कल असतो. पण शारीरिक कष्ट हे जी लोकं करत नाहीत, म्हणजे सतत हालचाल, आता शेतकरी वर्ग सतत कष्ट करत असतो, तर त्यांना झोपेचा असा इश्यू येत नाही. जे लोकं सतत म्हणजे आता कामगार लोकं भरपूर कष्ट करतात, त्यामुळं पडल्या पडल्या झोप लागते. तर ती गोष्ट तुम्ही शारीरिक कष्ट करावं झेपेल असं नाही सांगितलं म्हणून भरपूर कष्ट करताय तसं नाही, झेपेल असं शारीरिक कष्ट करताय तर झोप छान पद्धतीने लागून, तर ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं. वेळेवरती जेवण करणं, आजकाल लोकं बाहेरचं खूप छान पद्धतीने बाहेर लोकांना आवडतं, म्हणजे वडापाव, भजी, चायनीज. मग पोट नीट साफ होत नाही, पोट नीट साफ होत नाही, मग हृदयावर ताण येतो, हृदयावर ताण झाला की मेंदूवरती ताण येतो. ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यांचं पोट छान साफ छान पद्धतीने होत असतं तर त्यांना हृदयावरती ताण येत नाही. आता बघा बऱ्याच लोकांना, म्हणजे उदाहरण देतो तुम्हाला थोडक्यात, वडापाव खाताय, भजी खाताय, मिरची खाताय. तळलेली मिरचीला कसं असतं, मीठ लावलं जातं आणि तळली जाते. तर मिरची म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 5 मिरच्या खाऊन नंतर मग कसं असतं, असं पोटात ॲसिडिटी होते, ॲसिडिटी होते आणि हृदयावर ताण पडतो. असं वाटतं काय अटॅक वगैरे येतो की काय, अटॅक वगैरे येतो की काय. मग नंतर मग ECG काढलं जातं, काय निघलं जात नाही. मग सांगितलं तर ॲसिडिटीमुळे तुम्हाला झालेलं आहे. सतत ॲसिडिटी झाली गेली, सतत कंटिन्यू तुम्ही जर बाहेर सतत खाताय, मग हृदयावर ताण, मग हृदयावर ताण म्हटलं की माणूस अस्वस्थ होतो, मग मेंदूवरती थोडा ताण देतो, मग मेंदूवर ताण झाल्यामुळं मग झोप लागत नाही. सतत मोबाईल बघणं हा जो काय प्रकार आहे, आजकाल मोबाईल बघणं, TV बघणं हे कॉमन झालेलं आहे. मोबाईल किती वेळ बघावा? आता आम्ही सोशल मीडियावरती सतत काम करणार आहे, म्हणजे सोशल मीडियावरती आमचे पुढे पुष्कळ चालतात. मोबाईल आम्ही 24 तास हातात घेतलं पाहिजे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. मोबाईल कंटिन्यू बघणं, TV सतत बघणं ही गोष्ट योग्य नाही. ही गोष्ट आपल्या शरीराला अहितकारक आहे, डोळ्याला अहितकारक आहे, मेंदूला अहितकारक आहे. मोबाईल सतत हातात घेणं ही गोष्ट तुमच्या शरीराला अत्यंत वाईट गोष्ट आहे. त्यामुळे मोबाईल बघताना लांब बघायचा, आपल्याला आवश्यक आहे तेवढंच बघायचं. अनावश्यक ज्या काही गोष्टी असतात त्या अनावश्यक गोष्टी टाळायच्या. त्यामुळे होतं काय, रात्री जास्त मोबाईल बघितलं गेलं तर मोबाईलमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, म्हणजे काही पटणाऱ्या गोष्टी असतात, काही न पटणाऱ्या गोष्टी असतात. आणि जर तुम्हाला बंबार्डिंग झालं मेंदूवरती तर साहजिकच मेंदूला ताण पडतो आणि मग झोप लागत नाही. तुम्ही मानसिक ताण, मानसिक तणाव, मानसिक चिंता किती घेता? आता काही लोकांना जरासं म्हणजे उगाचच टेन्शन घेतात. चालताना माझा ॲक्सिडेंट होईल की काय, मला काय त्रास होईल की काय, मला आता हे खाल्लं आहे तर मला त्रास होईल की काय, म्हणजे उगाचच मग छातीत धडधडतं, जीव घाबरावतो, अनावश्यक शंका घेणं असा प्रकार बऱ्याच जणांच्या बाबतीत होतो. मग त्यांना झोप लागत नाही, ही समस्या होते. तर ह्या गोष्टी आहेत, या गोष्टींचं वर्णन सांगितलेलं आहे, तर त्या गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. झोपा छान पद्धतीने बघा. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे तुम्हाला आहार, निद्रा, ब्रह्मचर्य ह्या तीन गोष्टी अत्यंत मोलाच्या आहेत, अत्यंत महत्त्वाच्या अशा आहेत. तर त्या गोष्टी तुमचं जर चांगल्या पद्धतीने घडल्या गेल्या तर तुमचं आयुष्य तुम्ही छान पद्धतीने, सकारात्मक पद्धतीने जगाल. आणि जर तुम्हाला आहार, निद्रा, ब्रह्मचर्य या तिन्ही गोष्टींचं संतुलन करता आलं नाही तर तुम्हाला वेगवेगळे आजार होण्याची दाट शक्यता असते, वेगवेगळे त्रास होण्याची दाट शक्यता असते. तर या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असतील, तुम्हाला निद्रा येतं. आम्हाला एक श्लोक होता आयुर्वेदामध्ये, तो श्लोक सांगतो आणि या व्हिडिओची सांगता करतो. निद्रायतम सुखम दुःखम पुष्टिकार्ष बलाबलम वृषता क्लिबता ज्ञान अज्ञानम जीवितम निशा. निद्रायतम सुखम दुःखम पुष्टिकार्ष बलाबलम, म्हणजे निद्रा चांगली असेल तर सुख मिळेल, निद्रा चांगली असेल तर पुष्टी मिळेल, निद्रा चांगली असेल तर बल मिळेल, निद्रा चांगली नसेल तर दुःख मिळेल, निद्रा चांगली नसेल तर बारीक तुम्ही सडपातळ व्हाल, निद्रा चांगली नसेल तर बला बलम अबल अबल असाल, म्हणजे शरीरात ताकद राहणार नाही. वृषता क्लिबता, वृषता वृषता म्हणजे तुम्ही जे काय बऱ्याच लोकांचं एक आहार निद्रा ब्रह्मचर्य एक धोरण असतं, म्हणजे तुमचं सेक्शुअल जी काही हे असते ते ती कमी होऊन जाईल. सेक्शुअल ॲक्टिव्हिटी, वृषता, याला वृषता म्हणजे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी. क्लेबता म्हणजे आजकाल बघा बरेच लोकांना, बऱ्याच जणांना ट्रीटमेंट चालू, आम्हाला म्हणजे ट्रीटमेंट द्या, आम्हाला थोडंसं शुक्रधातू कमजोरी आहे, शारीरिक कमजोर आहे, तसे पेशंट पुष्कळ मिळतात. त्याचे कारण तेच आहे. ज्ञान अज्ञानम. ज्ञान, झोप चांगली असेल तर ज्ञान तुम्ही जास्तीत जास्त ग्रहण करू शकता, ज्ञानी होताल. आणि जर तुम्हाला झोप चांगली नसेल तर तुम्ही अज्ञानी होताल. तर ह्या गोष्टींचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. तर पुन्हा एकदा श्लोक सांगतो. निद्रायतम सुखम दुःखम पुष्टी कार्श बलाबलम वृषता क्लिबता ज्ञान अज्ञानम जीवितम नच. म्हणजे जीवनाला खरं अर्थ राहील, कधी अर्थ राहील तर तुम्हाला झोप चांगल्या पद्धतीने लागली तर. आणि झोप जर चांगल्या पद्धतीने लागली नाही तर मग थोडंसं अडचणीच्या गोष्टी होतात. तर तुम्हाला झोप चांगली लागावी त्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. बऱ्याच गोष्टींचा उलगडासुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर या गोष्टी तुम्ही पाळा, या गोष्टी तुम्ही टाळा. आयुर्वेदामध्ये पाळा आणि टाळा या गोष्टीला खूप महत्त्व असतं. म्हणजे पाळा म्हणजे पथ्य करा, टाळा म्हणजे अपथ्य गोष्टी तुम्ही फेकून द्या. पाळा आणि टाळा, आरोग्याचं कल्याण करा. हा जो काही एक म्हण मी बऱ्याच जणांना सांगत असतो बोलता बोलता, पाळा आणि टाळा आणि आरोग्याचं कल्याण करा. मग पाळाच्या काही गोष्टी असतात त्या पाळायच्या, टाळायच्या काही गोष्टी टाळायच्या आणि आरोग्याचं आपण कल्याण सर्व लोकांनी करून घ्यायचं. तर झोप चांगली लागावी यासाठी या अनुषंगाने मी बरेचसे घरगुती उपाय सांगितलेले आहेत. तर ते घरगुती उपाय तुम्ही अवश्य फॉलो करा. बऱ्याच लोकांपर्यंत हा व्हिडिओ लाईक करून शेअर करा. शेअर केला तर बऱ्याच लोकांपर्यंत, आता तुम्हाला व्हिडिओ कळला, तुमच्यापर्यंत गेला, तुमच्या मित्रपरिवार आप्तेष्ट त्यांचं काय, त्यांनासुद्धा समस्या ही असू शकते समस्या, तर त्यातलं शेअर करायला काय अडचण आहे. मोठा व्हिडिओ आहे, फक्त त्यांना सांगायचं नीट बघा, म्हणजे तुमच्या बऱ्याचशा समस्या या क्लिअर होऊन जातील. बऱ्याचशा समस्यांचा डाऊट जास्त डाऊट ते डाऊट क्लिअर होऊन जाईल. तर ह्या गोष्टी तुम्ही केलात तर तुम्हाला झोप चांगल्या पद्धतीने लागेल. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्ञान मिळेल, बल मिळेल, ताकद मिळेल, शक्ती मिळेल, ऊर्जा मिळेल. सेक्शुअल ॲक्टिव्हिटीच्या समस्या बऱ्याच जणांना असतात, त्या भेडसावतात, त्या भेडसावणाऱ्या समस्यासुद्धा कमी होऊन जातील. तर हा उपाय करा आणि बऱ्याच गोष्टींचा पालन करा, तुम्हाला छान पद्धतीने फायदा नक्कीच नक्कीच होणार अशी ग्वाही देऊन हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली.